अहमदनगर शहरामध्ये महिलांची चेन स्नॅचिंग करणारे तीन आरोपी एक लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचे दागिन्यांसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई नगर तालुक्यातील वाकडी फाटा ते वाकोडी रोडवरील पुलाजवळ केली. याबाबतची अधिक माहिती अशी की कांता सुभाष पुरी, राहणार प्लॅट नंबर एकशे एक, दर्शन पॅलेस, नवले नगर, गुलमोहर रोड, सावेडी, अहमदनगर या दिनांक दोन मे रोजी सायंकाळी नवले नगर चौकातून हनुमान मंदिराकडे पायी जात असताना मोटरसायकलवरील दोन अनोळखी आरोपींनी त्यांना धक्काबुक्की करून व खाली पाडून त्यांच्या गळ्यातील एकवीस हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाची सोन्याची चेन बळजबरीने ओढून चोरून नेली होती. या घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. नगर शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना घडत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. पोलीस पथकाने नगर शहरामध्ये झालेल्या चेन स्नॅचिंग गुन्हे घडल्या ठिकाणी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज संकलित केले. या फुटेजमधील संशयित आरोपींची माहिती काढत असताना फुटेजमधील एका इसमाची ओळख पटवण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. त्या आरोपीची माहिती काढत असताना पथकास हा आरोपी त्यांच्या साथीदारासह वाकोडी फाटा ते वाकोडी जाणाऱ्या रोडवर असलेल्या नाल्याजवळ थांबले असल्याची माहिती प्राप्त झाल्याने पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून तेथे तीन संशयित इसम मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव, वय वर्ष तेवीस, राहणार मकासरे चाळ, कायनेटिक चौक, अहमदनगर, कृष्णा उर्फ बुट्या मुकेश रणशूर, वय वर्ष एकोणीस, राहणार समाज मंदिराजवळ वाकोडी, तालुका नगर, कुंदन उर्फ सुंदर लक्ष्मण कांबळे, वय वर्ष पंचवीस, राहणार समाज मंदिराजवळ वाकोडी, तालुका नगर असं असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाकडे त्या गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने तपास करता त्यांनी वर नमूद गुन्हा व आणखी गुन्हे केल्याचे सांगितले. त्यांच्याकडे गुन्ह्यातील सोन्याचे दागिन्यांबाबत विचारपूस करता बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव याने चोरी केलेले दागिने त्याचे नातेवाईकांकडे ठेवले असल्याचे सांगितले. त्याच्या नातेवाईकाकडून एक लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचे सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय शेगर व राजेंद्र शिंदे, Crime Mukt Maharashtra.